नमस्कार, मी पुरुषोत्तम पाटील आणि आपण बघताय आपला आवडता शो रोखठोक. मित्रो, आज मुंबईमध्ये जी घटना घडली स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या संदर्भातली. कुणाल कामरा यांनी एक विडंबन गीत सादर केलं आणि या विडंबन गीतामध्ये ते सादर करताना आमच्या नेत्याचा अपमान झाला म्हणून एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांनी कुणाल कामरा ज्यांनी ज्या हॉटेलमध्ये, ज्या ठिकाणी, ज्या हॉलमध्ये हे विडंबन
सादर केलं होतं, त्यांचा कार्यक्रम सादर केला होता, त्या हॉटेलमध्ये जाऊन धुडगूस घातला, हल्ला केला आणि त्यांचा स्टुडिओ आणि सेटअप सगळा तोडून फोडून टाकलेला. या घटनेचे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा पडसाद उमटले. राज्याच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्याच्यामुळे शिंदेचे कार्यकर्ते अतिशय चवताळून उठले. त्यांच्या आमदारांनी हा विषय सभागृहामध्ये उपस्थित केला आणि एक स्टँडअप कॉमेडियन विनोद
वीर जो विडंबनाच्या माध्यमातून राजकीय भाष्य करतो अशा माणसाला अटक व्हावी या पद्धतीची मागणी महाराष्ट्राच्या विधिमंडळात झाली. आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी आहे की आपल्या नेत्याचा अपमान झाला म्हणून कुणाल कामराचा तो एकूणच जो सेट सेटअप आहे तो सेटअप तोडफोड करणं, त्याच्यावर हल्ला करणं, धुडगूस घालणं केवळ आपल्या नेत्याचा अपमान झाला म्हणून. परंतु याच महाराष्ट्रात एक महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी दोन भामट्यांनी आपण ज्यांना महाराष्ट्राची अस्मिता म्हणतो, आमचं दैवत म्हणतो, त्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा धडधडीत अपमान केला. तेव्हा या सगळ्या कार्यकर्त्यांना ज्यांच्या आपल्या नेत्यांप्रती आपल्या भावना इतक्या तीव्र होत्या अशा कुण्याही कार्यकर्त्याला त्या प्रशांत कोरटकरवर जाऊन हल्ला करण्याची सुबुद्धी सुचली नाही. पुण्यात राहुल सोलापूरकर राहतात, त्यांच्यावर हल्ला करण्याची, त्यांच्या तोंडाला काळं फासण्याची सुबुद्धी सुचली नाही. याचा अर्थ असा आहे की आपण ज्यांना महाराष्ट्राचं दैवत मानतो, मानबिंदू मानतो, महापुरुष मानतो, या महापुरुषांच्या अवमानापेक्षा यांना राजकीय
नेत्यांचे, आपल्या सगळ्या आकांचे, आपल्या नेत्यांचे अवमान अधिक मोठे वाटायला लागतात हे या निमित्तानं दिसून आले. खरं म्हणजे लोकशाही जगातल्या कोणत्याही देशातली असो,
विडंबनकर्ते जे असतात, साहित्यिक जे असतात, कवी जे असतात, ते ज्या पद्धतीने मार्मिक भाष्य करत जातात आणि विनोदातून, मार्मिक भाष्यातून या सगळ्यांना नग्न करण्याचं काम करतात, तेच काम कुणाल कामरा किंवा त्याच्यासारखे असंख्य लोक करत असतात. तर म्हणजे लोकशाहीमध्ये ह्या ज्या टीका आहेत ह्या टीका सहन करण्याची मोठी क्षमता राजकीय लोकांकडे असली पाहिजे. परंतु दुर्दैवाने सध्याची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आपल्या देशात असो, महाराष्ट्रात असो, एक साधीशी टीका सुद्धा एका विडंबनकाराकडून, एका कवीकडून, एका विनोद
वीराकडून ही माणसं सहन करू शकत नाही. एक काळ आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये असा होता की
अनेक मोठमोठ्या नेत्यांच्या समोरच त्याच्या नकला अगदी मंचावर करणारे कलावंत होते आणि ज्यांच्यावर ह्या नकला होत होत्या, ज्यांचं विडंबन होत होतं, असे दिग्गज नेते सुद्धा मंचावर उपस्थित राहून त्या नकलाकाराचं कौतुक करत होते, त्याचं अभिनंदन करत होते. एवढा मनाचा मोठेपणा ज्या नेत्यांकडे होता तो मनाचा मोठेपणा मला वाटते की त्या नेत्यांसोबतच गेलेला आहे. आता जी माणसं उरलेली आहेत राजकीय क्षेत्रात आणि सार्वजनिक क्षेत्रात, ते अत्यंत खुजा मनोवृत्तीची माणसं उरलेली आपल्याला सगळ्याला सर्वत्र दिसतात. सभोवताल अशीच माणसं वावरतात. सार्वजनिक जीवनात असो की राजकीय जीवनात असो, टीका सहन न करणं, विरोध सहन न करणं ही फॅसिस्ट मनोवृत्ती असते. ज्या हिटलरचं नाव आपण अत्यंत क्रूरतेसाठी घेतो, त्या हिटलरची सुद्धा चार्ली चॅपलिन सारख्या कलावंतांनी त्याच्या जिवंतपणी त्याच्या समोर नक्कल केली होती. तो हिटलर सुद्धा ह्या गोष्टी मान्य करत होता. हे आताचे सगळे राजकीय नेते हे हिटलरचे सुद्धा बाप निघालेले आहेत, हे दुर्दैवानं म्हणावंसं वाटतं. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या राज्याचा मंगल कलश ज्या महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी आणला, तर त्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत केलेलं पहिलं भाषण जर आपण आठवलं, त्या पहिल्या भाषणामध्ये त्यांनी अत्यंत सांगोपांग अशी महाराष्ट्राच्या उद्याच्या भवितव्याची चर्चा केलेली आहे. सार्वजनिक जीवनात, राजकीय क्षेत्रात राजकीय नेत्याचं वर्तन, त्याचं चारित्र्य, त्याचं व्यक्तिमत्व कसं असावं अशी एकूण सुंदर मांडणी यशवंतराव चव्हाणांनी करून ठेवलेली आहे. दुर्दैवाने महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या लायब्ररीमध्ये त्यांची सगळी भाषणं उपलब्ध असताना त्या लायब्ररीमध्ये जाऊन त्या भाषणावर एक नजर टाकण्याची सुबुद्धी कुणाला येत नाही, हे आजच्या महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राच्या लोकशाहीचं मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. एका बाजूला ही घटना घडलेलीच असतानाच एक महिन्यापासून गायब असलेला, पोलिसांच्या हातावर तुरी फिरत असलेला शिवदूत प्रशांत कोरटकर याला सुद्धा तेलंगणाच्या पोलिसांनी अटक केल्याची बातमी, एक चांगली बातमी आपल्या कानावर आलेली आहे. गेली एक दीड महिना गायब असणारी माणसं, महाराष्ट्राच्या मानबिंदूचा अवमान करणारी माणसं, त्यांना पाठीशी घालणारी राजकीय सत्ता आणि एखाद्या कलावंतांनी थोडीशी टीका काय केली, प्रत्यक्षात आता या घटनेमध्ये किंवा या विडंबन गीतामध्ये कुणाल कामरांनी प्रत्यक्ष एकनाथ शिंदेंचं नावही घेतलं नव्हतं. काय काहीतरी थाने की रिक्षा, चेहरे पे दाढी असं काहीतरी ते विडंबन गीत होतं. त्या गीतामध्ये कुठेही एकनाथ शिंदेंचं नाव नव्हतं, परंतु त्या विडंबन गीतामध्ये केलेलं वर्णन मात्र एकनाथ शिंदेच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीवर फिट्ट बसणार होतं.
संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की निंदकाचे घर असावे शेजारी. सार्वजनिक क्षेत्रात काम करणारा माणूस असो, राजकीय क्षेत्रात काम करणारा माणूस असो की मोठमोठी एखादी इन्स्टिट्यूट चालवणारा माणूस असो, तो जे काही करत असतो ते अतिशय योग्यच आहे, परफेक्टच आपण या पद्धतीचं त्याचं स्वतःचं स्वतःची मान्यता असते, त्याचं वर्तन असतं. जोपर्यंत टीकाकार त्याच्या धोरणांवर टीका करणारा माणूस असत नाही तोपर्यंत तो गाडा व्यवस्थित चालू शकत नाही. म्हणून लोकशाहीमध्ये जसा सत्ताधारी पक्ष असतो तसाच विरोधी पक्षाला सुद्धा एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. दुर्दैवाने आपल्या देशामध्ये लोकसभेत सुद्धा म्हणजे संसदेत आणि विधिमंडळामध्ये सुद्धा विरोधी पक्षाचा आवाज अतिशय क्षीण करण्याचं काम, तो कमजोर करण्याचं काम या लोकशाहीमध्ये सुरू आहे. ज्या लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो त्या लोकशाहीला दीर्घकाळ भविष्य नसते असे अनेक महापुरुष सांगून गेलेले आहे. आपल्या लोकशाहीचे ते दिवस आले की काय हे संकट आपल्या सगळ्यांसमोर या निमित्ताने येते आहे. कुणाल कामराच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना माहीत असेल की जगातले जगभरातले जेवढे काही सत्ताधीश, फॅसिस्ट आणि एककल्ली माणसं सत्ताधीश होऊन गेले, या सगळ्या एककल्ली माणसांना, सत्ताधीशांना आणि फॅसिस्टांना कवींचा आणि साहित्यिकांचा मोठा राग, मोठा दरारा त्यांनी त्यांच्या मनामध्ये त्यांनी घेऊन ठेवलेला असतो. अगदी पुरातन काळात सुद्धा अनेक घटना अशा सांगता येतील की कोण्यातरी साध्या कवीनं एखादी एक वर्णन केलं आणि एक विडंबन केलं तर त्या कवीला फासावर जावं लागलं, त्याचा त्याची हत्या करण्यात आली. असे असंख्य उदाहरणं आपल्या देशात आहेत. आपल्या देशात सआदत हसन मंटोपासून तर अनेक कामगार नेते, विद्यार्थी असोत की इतर सगळे लोक असोत, या सगळ्यांचे परिणाम हेच झालेले आहेत. याचा अर्थ असा की सत्ताधारी स्वतःच्या विरोधाचं काहीही ऐकून घ्यायला तयार नसतात. त्यांना हे माहीत असतात की कवी, साहित्यिक, लेखक, प्रतिभावान माणसं असा हळुवार झटका देतात की त्याचा परिणाम दीर्घकाळ लोकांवर होतो आणि लोकांमध्ये त्यांचं या सगळ्या सत्ताधीशांचं वस्त्रहरण होते. कुणाल कामरांनी विडंबन गीतातून केलेलं हे जे काही एकनाथ शिंदेचं अप्रत्यक्ष वर्णन हे एकनाथ शिंदेचं वस्त्रहरण करणारं होतं. एकनाथ शिंदेच्या या टीकेनंतर त्यांच्यावर जी टीका झाली ती एवढी त्यांच्या जिव्हारी लागली की लगेच महाराष्ट्रभरातल्या सगळ्या शिवसेनेच्या शाखांना त्यांनी आदेश दिले. जिल्ह्याच्या ठिकाणी कुणाल का कुणाल कामराच्या फोटोला जोडे मारण्याचे कार्यक्रम झाले. हे जे सवंग लोकप्रियतेचे कार्यक्रम असतात हे सगळे राजकीय पक्ष करत असतात. आपल्या नेत्याचा अपमान, आमच्या नेत्याचा अपमान, ज्येष्ठ नेत्याचा अपमान.
आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एकनाथ शिंदेंचीच बाजू घेतली आणि कुणाल कामरांना जणू काय आदेश दिले की कुणाल कामरांनी त्वरित या संदर्भातली माफी मागितली पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा स्वतःला वाटेल तसा अर्थ राजकीय नेते वेगवेगळ्या प्रसंगानुरूप काढत असतात. देवेंद्र फडणवीसांनी कुणाल कामरांच्या या आजच्या कालच्या विडंबन गीताच्या निमित्ताने जो अर्थ काढला तो त्यांना सोयीचा त्यांनी अर्थ काढला. राजकीय लोक अशाच पद्धतीने सोयीचं वागत असतात, परंतु विडंबनकारांनी, साहित्यिकांनी, प्रतिभावंतांनी मात्र याच्यापासून घाबरून जाण्याचं काही कारण नाही. ही माणसं कदाचित त्यांना त्रास देतील, काही दटिंगण पुढे येतील, त्याच्या तोंडाला काळं फासतील, परंतु या सगळ्या लोकशाहीच्या खुन्यांना यांच्याशी सामना करताना सगळ्या कलावंतांनी एकत्रित येऊन या पद्धतीचं आपलं विडंबन सत्य मांडण्याचं धाडस सतत सुरूच ठेवलं पाहिजे. मित्रो, आता पुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित या व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा आणि या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.